किल्ले रायगडाच्या पायथ्याशी काही अंतरावर वाकुक्षी नावाच्या छोट्याशा गावात धनगराच्या कुटुंबात आपला पती आणि छोट्याशा बाळासोबत हिरा राहायची.
गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ते आली.
देवेंद्र वगैरे कुठे आहे? इकडे या.
गौराई आली माझी गौराई आली.
युवा सेना राकेश.
आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, आली आली Gaurai आली, नवसाला पावणारी.
Hello hello hello, please please please, सगळ्यांनी प्लीज प्लीज जागेवर जा. प्लीज प्लीज, आम्हाला परफॉर्मन्स बघायचे आहेत.
आली आली गौराई
थोड्या तुम्ही नंतर नंतर नंतर, ती जाणार नाहीये.
नेहमीप्रमाणे एके दिवशी हिरानं गोठ्यातून जनावरांचं दूध काढलं आणि आपल्या तान्ह्या बाळाला खेळवून पुन्हा त्याला घरी सोडून ती रायगडावर निघाली.
ती प्लीज.
तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा.
सुरत आलं, उरत आलं, लख चंदन भरत आले. लगबग झाली मंतरल्याली, चांदुबराया घरात आले.
आणि बघता बघता संध्याकाळ झाली आणि गडाचे दरवाजे बंद झाले.
माझं बाळ एकलं आहे घरलं. या पदर पसरती तुमच्या पुढं. मला जाऊ द्या.
दमलेला जीव पुन्हा उमलून येई, कानी येते हाक जेव्हा आई आई आई. दमलेला जीव पुन्हा उमलून येई, कानी येते हाक जेव्हा आई आई आई.
कुठून तरी रस्ता असेल ना, एवढा मोठा गड.
तसा तो पश्चिमेचा कडा आहे.
तिथं ना तटबंदी ना बुरुज, कडा असा भळगतोच का तिथून फकस्त वारावर यंगतो आणि पाणी खाली रांगतो.
पण माझं बाळ.
अगं आई भवानी राहील पाठीशी उभी.
आई भवानीला समधीकडं पोचता येत नाही म्हणून तर तिनं आई बनवलं.
कानी येते हाक जेव्हा आई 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 आई.
राजआज्ञेमुळं दरवाजा उघडणं शक्य नसल्यानं तिचं म्हणणं कुणीच ऐकेना. आता हिराच्या डोळ्यासमोर येत होतं ते म्हणजे तिचं घरी एकटं असलेलं तान्हं बाळ. त्याच्या आठवणीनं व्याकुळ झालेल्या हिरानं किल्ल्याच्या कडावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला.
आई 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 आई.
तुझ्या निर्धाराचं आणि शौर्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, पण आम्हाला तुझा पराक्रम आमच्या डोळ्यांनी पाहायचा आहे. दाखव आम्हाला.
काय जी?
हेच की हा कडा तू कसा उतरून गेलीस ते.
मला नाही जमायचं महाराज. आता तरी नुसतं डोकावून बघताना मी धडधडतायची. काल इथून खाली उतरून गेली. ती एका बाळाची आई होती. बाळ खाली एकलं होतं, भुकेलं होतं, म्हणून म्या जीवावर उदार होऊन कडा उतरत गेली. पर आता आता माझा बाळ माझ्याकडेच आहे. आता नाही जमायचं महाराज.
काय नाव आहे बाळाचं?
जी फारसं नाही झालं अजून. धनी मोहिमेवर गेली ती. ती आले की.
तुमच्यासारख्या झुंजार मातेच्या पोटी जन्म झालाय त्याचा. त्याला साजेसे एकच नाव, झुंजारराव.
अगो बया, झुंजारराव.
यांना साडी चोळी देऊन सन्मानपूर्वक रायगडवाडीत पोचवा.
जी राज.
या इंदुलकर, इथे तातडीने बुरुज बांधायला हवा. हिरकणी बुरुज.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराज की.
अप्रतिम.